गेल्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत मी बॅट हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. निवडणुकीमधून मी माघार घ्यावी यासाठी माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत भाजपचे नेते माझ्या संपर्कामध्ये होते, प्रयत्न करत होते. दोन माघारीच्या दिवशी दोन वाजता नामदार गिरीशजी महाजन यांचा मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की विजयराव काही सहकार्य करता का तुम्ही? त्यांना जे मी सांगितलं ते आपल्याला सांगतो की म्हटलं की गेल्या दहा बारा वर्षापासून आमची भाजपने पूर्णपणे उपेक्षा केलेली आहे. एकाही बैठकीला सुद्धा निमंत्रण नाही. संघटनेमध्ये एकाही माझ्या निष्ठावान कार्यकर्त्याला सामावून घेतलेलं नाही. मला कोपरगावच्या माजी आमदारांनी एकही रुपये निधी नगर परिषदेसाठी मिळू दिलेला नाही. देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मी चार वेळा विकास निधीसाठी फाईल दिल्या, पण दुर्दैवानं मला एकही रुपये निधी मिळाला नाही. त्याच्यामुळे मी सहकार्य करण्याचा प्रश्नच नाही. आणि गेल्या दीड महिन्यापासून मी कोपरगाव शहरामध्ये मतदारांच्या गाठी भेटी घेत फिरतोय. मी जर आता माघार घेतली तर विजय वहाडणेंनी किती किती कोटी रुपये घेतले ही चर्चा समोरचे लोक घडवून आणतील याची मला पूर्णपणे कल्पना आहे. यावर माझं असं म्हणणं आहे, कोपरगाव शहराचा मतदारांचा कल जर बघितला तर भाजपच्या उमेदवारांनीच माघार घेऊन मूळ भाजपच्या विजय वहाडणेंना पाठिंबा द्यावा असं माझं माझं म्हणणं आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता निवडून द्या, म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. यावेळेस फडणवीस साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि पुन्हा तेच आवाहन केलं आणि मी विजय सभा घ्यायला या ठिकाणी मी येईल असं त्यांनी जाहीर केलं. तर पुन्हा मतदार फडणवीसांच्या आव्हानाला प्रतिसाद देतील आणि भाजपचा पंचेचाळीस वर्षापासून काम करत असलेला विजय वहाडणे हा निष्ठावान कार्यकर्ता परत निवडून जाईल याचा मला आत्मविश्वास आहे. माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अतिशय निस्वार्थपणे सर्वधर्मीय समाज, सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मोठे व्यापारी, महिला, मुलं या सगळ्यांना सोबत घेऊन कुठलंही राजकारण न करता प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागामध्ये मी आजपर्यंत कुणीही केले नाहीत एवढी विकास कामं मी शहरामध्ये केलेली आहेत. आणि याही निवडणुकीत आपण प्रचार आता यंत्रणा चालू आहे, आपण बघतोय की कोट्यावधी रुपये निवडणूक प्रचारासाठी उधळले जात आहेत.
ज्यांनी नगर परिषदेमध्ये मला काम करताना अडथळे आणले, त्यांनी पाच नंबर तळ्याचं खोदकामाला अडथळा आणला, ज्यांनी अठ्ठावीस कामांना स्टे घेतला, ते पुन्हा ज्या उमेदवाराला मागच्या निवडणुकीत मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी पराभूत केलं, त्या पराभूत उमेदवारासाठी पुन्हा मतं मागत कोपरगाव शहरामध्ये फिरत आहेत. केवळ आणि केवळ नगर परिषदेच्या सत्तेमध्ये बसून नगर परिषदेची लूट करणं हे वर्षानुवर्ष कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे. पण माझ्या काळामध्ये मी अतिशय स्वच्छ कारभार केला. आजही कुठलाही विरोधक, एकही नगरसेवक निवडणुकीचा काळ असूनही, प्रचाराचा काळ असूनही माझ्या विरोधामध्ये एकही शब्द बोलू शकत नाहीत, कारण मी कुठलाही भेद न करता मी शहरामध्ये विकास कामं केली. भाजप हा तर हिंदुत्ववादी पक्ष आहे. मग हिंदुत्ववादी पक्षाच्या उमेदवाराला माझं विचारणं राहील की कोपरगाव शहरामध्ये वर्षानुवर्ष गोहत्या चालू आहे. लव जिहादच्या माध्यमातून अनेक हिंदू मुली पळून नेल्या. त्यावेळी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे भाजपचे उमेदवार त्या विरोधामध्ये का नाही बोलले? मी तर वर्षानुवर्ष बोलतोय. मी जर हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी कोपरगाव शहरामधला सर्वसामान्य मुस्लिमसुद्धा माझ्यासोबत आहे, कारण आम्ही मुस्लिमांना कधीही मतं म्हणून वागणूक दिलेली नाही. त्यांच्याकडे आम्ही माणूस म्हणून बघतो आणि आजही शेकडो मुस्लिम कुटुंबांचा मी कुटुंबातला घटक आहे. तर माझं या निमित्ताने एकच मतदारांना सांगणं राहील की निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांची तुम्ही तुलना करा. आजपर्यंत समाजामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना जनहितासाठी कोणी किती आंदोलनं केली, किती वेळा तुरुंगवास भोगला, काही वर्षापूर्वी कफल्लक असलेले काही उमेदवार आज कोट्याधीश कसे झाले, ते जनतेसाठी किती उपलब्ध आहेत, त्यांची समाजाप्रती त्यांची बांधिलकी काय आहे, याचा विचार सर्वसामान्य मतदारांनी केला पाहिजे. आणि आपण जर खरोखर जर आपण गंभीरपूर्वक जर विचार जर केला, आपल्या कुटुंबाच्या मध्ये, आपल्या मित्रामध्ये, आपल्या सहकार्यामध्ये आपण जर चर्चा जर केली आणि उमेदवारांची जर आपण तुलना जर केली तर मला पूर्णपणे खात्री आहे की याही निवडणुकीमध्ये विजय वहाडणे पुन्हा एकदा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि कोट्यवधी रुपये निवडणुकीमध्ये उधळून त्याच पैशांच्या वसुलीसाठी नगरपालिकेची तिजोरी काहींना पाहिजे. मला मात्र कोपरगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून स्वच्छ कारभार करायचा आहे. सर्व जनतेला सोबत घेऊन कोपरगाव शहर हे स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे, खड्डेमुक्त झालं पाहिजे. कोपरगाव शहराला नियमितपणे आणि शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे. नगर परिषदेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक क्षणाला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. जनतेला कामासाठी हेलपाटे मारायला नको. सर्वसामान्य नागरिकांना नगर परिषदेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. विकासाचे बरेच काम आपल्याला करायचे आहेत. कोपरगाव शहरामध्ये मागे मी प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला यश आलं नाही. पण पुन्हा एकदा आपण सर्वांनी मिळून आपण जर प्रयत्न जर केला तर आपण नगर परिषदेच्या जागेमध्ये खोका शॉप बांधून छोट्या व्यापाऱ्यांना आपण न्याय देऊ शकतो. त्याचप्रमाणे इंडोर गेम हॉल मैदान याचं नूतनीकरण करून सर्व खेळाडूंना आपण उपलब्ध करून देऊ शकतो. भर रस्त्यावर सभा घ्यावी लागू नये म्हणून आपण नगर परिषदेच्या वतीनं बाजारतळामध्ये आपण एक कायमस्वरूपी भव्य व्यासपीठ आपण बांधू. त्या ठिकाणी जाहीर सभा होतील, कार्यक्रम होतील, कुठल्या व्यापाऱ्यांना अडचण होणार नाही, रहदारीला अडथळे येणार नाही. भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करायची. गोदावरी नदी पात्राच्या दोन्ही तीरावर विस्तीर्ण घाट बांधून कोपरगाव शहरामध्ये मोठ्या संख्येने भाविक कसे येतील हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि हे करण्यासाठी सर्वांची एकजूट महत्त्वाची आहे. मला खात्री आहे मी निवडून जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि मी निवडून गेल्यानंतर आज जे कोणी आमदार आहेत ते आमदार मला चांगलं सहकार्य करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण नगर परिषदेच्या कारभारामध्ये त्यांनी मला आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे. आणि माजी आमदारांनी ज्या ज्याप्रमाणे मला अडथळे आणले त्या मानसिकतेचे हे आमदार नाही त्याची मला पूर्णपणे मला विश्वास आहे. आणि कोपरगाव शहराचा वेगाने भ्रष्टाचारमुक्त जर विकास जर करायचा जर असेल, दर्जेदार कामं जर करायचे असतील, सर्व ठेकेदारांना समान न्याय देऊन शहर विकास जर साधायचा जर असेल तर बॅटला मतदान करणं हे आपलं कर्तव्य असं मला वाटतं. आणि मी असा एक सामान्य कार्यकर्ता आहे की रस्त्याने येताना जा जाताना कुठलाही नागरिक, मी नगराध्यक्ष जरी असलो तरी हात धरून माझ्याकडून काम करून घेऊ शकतात, असा पंचेचाळीस वर्षापर्यंत पासूनचा जनतेचा अनुभव आहे. इतर जर कुणी जर निवडून जर गेलं त्यांच्या मागं तुम्हाला फिरावं लागेल. गाडीच्या काचाही खा खाली न करणारे काही उमेदवार उभे आहेत, कोट्याधीश आहेत, सर्वसामान्यांच्या वेदना त्यांना माहीत नाही आहेत. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेऊन केवळ पदासाठी आणि सत्तेसाठी राजकारण करणारा मी नाही आहे. सर्वसामान्य नागरिक तो कोणत्याही समाजाचा, धर्माचा असो, त्याच्या संकटामध्ये त्याच्यासाठी आपण धावून गेलं पाहिजे. ही माझी मानसिकता पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळं मतदारांमधला एक सामान्य माणूस जर नगराध्यक्ष व्हावा आपला असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण बॅट या चिन्हावर आपण पुन्हा एकदा मतदान करा. आणि आपण जर बॅटला जर मतदान जर केलं तर तुमच्यातला तुमचा मित्र, तुमचा सहकारी आणि एक सामान्य कार्यकर्ता पुन्हा एकदा या कोपरगाव शहराचा नगराध्यक्ष होईल याचा मला विश्वास वाटतो. की पुन्हा एकदा मी कोपरगाव शहरातील सर्व मतदारांना विनंती करतो की केवळ मी म्हणतो म्हणून मला मतदान करू नका. माझी पात्रता जर असेल, नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची माझी पात्रता जर असेल तरच मला मतदान करा. आणि आपण विचारपूर्वक जर मतदान जर केलं तर मी निवडून येईल याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. धन्यवाद.
विकासाच्या बाबतीत जर तुम्ही आता बोललात तर त्या काळी तुम्ही नगराध्यक्ष असताना अशी विकास कामं होती, मात्र आपल्या कार्यकाळामध्ये नाट्यगृहाचं भूमिपूजन झालं, नूतनीकरणाचं काम सुरू झालं, मात्र ते अद्याप होऊ शकलेलं नाही, बंद अवस्था अद्यापही पडलेलं आहे. कला सादर करण्यासाठी जागा उपलब्ध राहिलेली नाही.
कोपरगाव शहरामधलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे खुले नाट्यगृह जे आहे ते काम करण्यासाठी आपण एक कोटी रुपयाची तरतूद केली. त्याचं भूमिपूजनही झालं सन्माननीय आमदारांच्या हस्ते, वर्क ऑर्डरही देण्यात आली. त्यानंतर माझी पाच वर्षाची मुदत संपली आणि नवीन अधिकारी आले, त्यांनी ते काम थांबवलं. हे बजेट पुरेसं नाही आहे, आपण नंतर पुन्हा नवीन आपण टेंडर काढू. पण माझं असं म्हणणं आहे की आता केवळ खुले नाट्यगृह दुरुस्त न करता त्या जागेवर कोपरगाव शहरामधील कलाकार, साहित्यिक, कवी, नाट्यरसिक यांच्यासाठी आपण एक बंदिस्त नाट्यगृह आपण राज्य सरकारच्या माध्यमातून बांधू असं मला वाटतं.
तुम्ही माजी आमदारांवर आता आरोप केला त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं नाही आणि त्याचबरोबर विद्यमान आमदारांनी मात्र तुम्हाला सहकार्य केलं असं तुम्ही म्हणता. मग विद्यमान आमदारांकडूनच तुम्ही उमेदवारी का नाही केली?
मी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मरेपर्यंत काम करणारा स्वयंसेवक आहे. एखाद्या पदासाठी किंवा सत्तेसाठी पक्ष बदलणं हे माझ्या रक्तामध्ये नाही आहे. मला इतर अनेक पक्षांकडून अशा प्रकारच्या ऑफर आल्या होत्या, पण मी संघ विचाराशी मी प्रतारणा करू शकत नाही. पण आज जे भाजपमध्ये जे आहेत, जे नवीन आलेले आहेत, ज्यांनी आमदारकी भोगली, त्यांनी या कोपरगाव शहरामधले जुने निष्ठावान कार्यकर्ते यांच्यामध्ये तोडफोड केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधले सुद्धा काही स्वयंसेवक त्यांनी गळाला लावले आणि आपलं किळसवाणं राजकारण केलं. त्याच्यामुळे मी आजही भाजप आणि संघ विचारावर ठाम आहे आणि शेवटपर्यंत मी संघाचाच राहणार आहे.
मागच्या अ, निवडणुकीत जे तुमच्या सोबत होते योगेश वाणी, या निवडणुकीत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अ, अर्ज माघारी घेत त्यांनी भाजपला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. कसं पाहतो?
त्यांनी ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस माझा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की मला मुख्यमंत्र्यांनी मला अर्ज भरायला सांगितलं. तर माघारीच्या दिवशी सुद्धा मला पुन्हा त्यांचा फोन आला की मला मुख्यमंत्र्याचा मेसेज आला आहे की तुम्ही माघारी घेऊन टाका. मुख्यमंत्री स्वतःच्याच पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध असं जर काही करत असतील तर निष्ठावान कार्यकर्त्यांनी याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. कारण आता आपण विचारलं म्हणून सांगतो की कारण नामदार राधाकृष्णजी विखे यांच्या विरोधामध्ये पक्षामध्ये काही कट शिजतो असं मला वाटतंय. कारण श्रीरामपूरमधल्या भाजपाच्या म्हणजे विखेंच्या उमेदवाराविरुद्ध भाजपच्याच काही नेत्यांची फूस विरोधी उमेदवाराला आहे आणि संगमनेरमध्ये तोही प्रकार घडलेला आहे अशी माझी माहिती आहे. खरं खोटं देव जाणे. मी हा माझ्या कामाचा अहवाल मी प्रकाशित केला. प्रत्येक प्रभागामध्ये केलेली कामं, प्रत्येक काम मी त्या पुस्तिकेमध्ये छापलेलं आहे. पण माझी आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे प्रत्येक घरामध्ये ते पुस्तक मी पोहोचू शकलो नाही. पण मी केलेल्या आणि पुस्तकामध्ये छापलेल्या सर्व कामांची कागदपत्र नगर परिषदेमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना माझ्या कामाबद्दल शंका आहे त्यांनी नगर नगर परिषदेमध्ये जाऊन खात्री करून घ्यावी. मी एक जरी चुकीचं काम जर छापलेलं जर असेल तर मी आजही निवडणुकीमध्ये थांबायला तयार आहे.